नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जळकोट या ठिकाणी 452 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 10,555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,255 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी 5 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी 3 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी 15 क्विंटल अवकालेली, कमीत कमी दर आहे 9,050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल, जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी 28 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,900 रुपये क्विंटल.